आयपीएस अधिकारी रश्मी शुक्लायांचीमहाराष्ट्र पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे त्या महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक ठरल्या आहेत. फोन टॅपिंग प्रकरणामुळे त्या सध्या चर्चेत होत्या. या प्रकरणी त्यांच्यावर काही गुन्हे देखील झाले होते. नेमका कसा होता त्यांचा हा प्रवास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात AINnews. Rajnish सेठ हे एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त झाल्यानंतर मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्याकडे महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता. त्यानंतर चार दिवसांनी सरकारने रश्मी शुक्ला यांचे नियुक्तीपदी आदेश जारी केले. राज्यात सर्वात वरिष्ठ पोलीस अधिकारी असल्याने त्यांच्याकडे ही जबाबदारी दिली आहे. कार्यालयीन कामाप्रती समर्पण हा रश्मी शुक्ला यांचा विशेष गुण मानला जातो. तसेच कोणतेही काम पेंडिंग न ठेवणाऱ्या अधिकारी असा त्यांची लोकप्रियता आहे. पोलीस शिपाई ते पोलीस निरीक्षक यांच्या खालच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या कल्याणाकडे त्या नेहमीच विशेष लक्ष देणाऱ्या अधिकारी म्हणून देखील पोलिसात त्यांची ओळख आहे. त्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचच्या आयपीएस अधिकारी आहे. आयपीएस अधिकारी रश्मी शुक्ला यांची राज्यपाल पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. संभाव्य पोलीस महासंचालकाच्या सेवाज्येष्ठांच्या यादीत रश्मी शुक्ला यांचे नाव अग्रस्थानी होते. शुक्ला यांनी मुंबई पोलीस आयुक्त करणार असल्याची चर्चा होती. अखेर त्यांची maharashtra पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली. रश्मी शुक्ला या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस संचालक असणार आहे. राजकीय नेत्यांच्या फोन टॅपिंग प्रकरणात त्यांच्यावर आरोप करण्यात आले होते. रश्मी शुक्ला या राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या देखील समजल्या जात्या. केंद्रीय लोकसेवा आयोगाने शुक्रवारी एकोणतीस डिसेंबर रोजी बैठक घेतली. यावेळी महासंचालक पदासाठी तीन अधिकाऱ्यांच्या नावाची यादी त्यांनी पाठवली. यामध्ये सर्वात आधी नाव होतं ते रश्मी शुक्ला यांचे. त्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी निर्णय घ्यायचा होता. अखेर आज शासनाने शुक्ला यांच्या नियुक्तीला आदेश जारी केला. रश्मी शुक्ला या सहा महिन्याचा कार्यकाळ मिळणार आहे. मात्र त्यानंतर राज्य सरकारने त्यांना पुढे मुदत देखील वाढवून देऊ शकते. महाराष्ट्रात पोलिसातील सर्वात वरिष्ठ आयपीएस अधिकाऱ्यांपैकी एक आहेत. सशस्त्र सीमा बल एस एस बी चे केंद्रप्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी पार पडली. त्याशिवाय पुणे पोलीस आयुक्त म्हणून देखील त्यांनी काम केले. रश्मी शुक्ला या हैदराबादच्या नॅशनल पोलीस अकादमीत उत्तीर्ण झाल्या आहेत. maharashtra पोलीस सेवेत दाखल झाल्यानंतर त्यांनी महिलांवरील अत्याचार कमी करण्यासाठी विशेष काम केले. त्यासाठी त्यांनी राज्यातील विविध जिल्ह्यात महिलांसाठी समुपदेश केंद्र सुरू केले. नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यावेळी त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या समन्वयक म्हणून काम केले. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा या कालावधीत त्यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्त पदाची जबाबदारी सांभाळली. तसेच रश्मी शुक्ला यांना दोन हजार चार साली पोलीस महासंचालक पदक, दोन हजार पाच मध्ये उत्कृष्ट सेवासाठी राष्ट्रपती पदक आणि दोन हजार तेरा मध्ये पोलीस मेडल मिळाले आहे. दोन हजार अठरा मध्ये त्यांची राज्य गुप्तचर विभागाच्या आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात आली होती. पुढे फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये त्या केंद्रीय राखीव पोलीस दलात अतिरिक्त पोलीस महासंचालकपदी प्रतिनियुक्तीवर गेल्या होत्या. सत्तांतरानंतर रश्मी शुक्ला यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी दिल्लीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. फोन टॅपिंग प्रकरणी पोलिसांकडून क्लोजर रिपोर्ट दाखल केला. काही महिन्यांपूर्वी पुणे पोलिसांनी आयपीएस पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांच्यावर करण्यात आलेल्या फोन टॅपिंग प्रकरणात क्लोजर रिपोर्ट दाखल केला. त्यानंतर आता रश्मी शुक्ला यांच्याकडे पोलीस महासंचालकाची सूत्रे येणार असल्याची चर्चा सुरू झाली. अशाच नवनवीन माहितीसाठी बघत रहा AINnews.